नमस्कार मित्रांनो, जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादशम हिंदकेसरी बकासुर किती तारखेला व कोणत्या मैदानात पाळणार आहे, तसेच मी आत्ता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बकासूरचा 9 तारखेचा खरा 100% पायरा सांगणार आहे मित्रांनो. हो मित्रांनो, तुम्हाला ज्याच्या आतुरतेने वाट पाहत असता तुम्ही, ताच मी आपल्या सर्वांचा लाडका बकासूरचा पायरा सांगणार आहे मित्रांनो. होणारं मैदान आपलं घानंदमध्ये आहे ना, मग आपल्या सूत्रांच्या माहितीनुसार आपल्याला माहिती मिळाली आहे की घाणंदचा बब्या किंवा दुर्गा. हो मित्रांनो, त्यांच्या मालकांनी पण सांगितलं आहे की आम्ही बकासूरसोबत पैरा केलेला आहे आमच्या मैदाना दिवशी. पण मित्रांनो, आपल्याला हे खरं माहीत नाही की बब्या की दुर्गा, कारण की दोन्ही पण टॉपचे नंदी आहेत. दुर्गाने पण बकासूरसोबत पळून एक नंबर केलेला आहे आणि दुर्गाने पण बकासूरसोबत पळून एक नंबर केला आहे. मित्रांनो, आशा एवढीच आहे, कालच्या मैदानात बकासूरने हार पत्करावी लागली आपल्या सर्वांना. आशा आहे की येणाऱ्या 9 तारखेला घाणंदच्या मैदानामध्ये बकासूर आपला गुलालास पात्र व्हावा, हीच देवाचरणी प्रार्थना. धन्यवाद मित्रांनो. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.